तर या संदर्भात एक महत्त्वाची बातमी येते. जरांगेंच्या दोन सहकाऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती कळतेय. महत्त्वाची बातमी आहे, जरांगे इकडे मुंबईकडे येण्यासाठी निघालेले आहेत आणि सागर बंगल्यावर आज ते येणार आहेत असं त्यांनी सांगितलंय आणि त्यासाठी जालन्यामध्ये सध्या भांबेरी गावामध्ये थांबलेले जरांगे त्यांच्या सहकाऱ्यांबरोबर, मात्र त्यातल्या दोन सहकाऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती कळते. शैलेंद्र पवार आणि बाळासाहेब इंगळे असं ताब्यात घेण्यात आलेल्या या दोन सहकाऱ्यांची नावं आहेत. नितेश महाजन आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर आहेत, आणखी तपशील जाणून घेऊया. नितेश, जरांगेंच्या दोन सहकाऱ्यांना ताब्यात घेतल्याचं कळतंय, काय नेमकं पोलिसांनी कारण दिलंय, काय पुढचे तपशील आहेत?
नक्कीच अनुपमा, आज मुंबईची तयारी करण्यासाठी रात्री हे दोन्हीही सहकारी घरी गेले होते. मात्र यापैकी दोन सहकारी जे आहेत त्यातील एक शैलेंद्र पवार जे पवार नावाचे आहेत ते तीर्थपुरी येथील आहेत आणि दुसरे जे आहेत इंगळे ते अंबडचे आहेत. या दोनही सहकाऱ्यांना एकाला अंबड येथून आणि दुसऱ्याला तीर्थपुरी येथून ताब्यात घेण्यात आलेलं आहे. मात्र आज सकाळी त्यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे 4 वाजता आणि त्यांना जे ताब्यात घेण्यात आलेलं आहे त्याचं कारण अद्यापपर्यंत कळू शकलेलं नाहीये. मात्र पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. नेमका पोलीस याचं कारण काय देतात ते आपल्याला पाहावं लागेल. अनुपमा.
ठीक, धन्यवाद नितेश दिलेल्या माहितीसाठी. अपडेट्स आपल्याकडून जाणून घेत राहू. नितेश महाजन आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर होते. तेव्हा मनोज जरांगे पाटील यांचे दोन सहकारी आता पोलिसांच्या ताब्यात आहेत. शैलेंद्र पवार आणि बाळासाहेब इंगळे ताब्यात घेण्यात आलेल्या या दोन सहकाऱ्यांची नावं आहेत. तर इकडे जरांगे आता सागर बंगल्यावर येण्यासाठी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सागर बंगल्यावर येण्यासाठी मुंबईकडे निघणार आहेत. ते आपल्या भूमिकेवर ठाम आहेत आणि या दरम्यान पोलिसांनी ही कारवाई केली आहे. त्यांच्या दोन सहकाऱ्यांना ताब्यात घेतले. ताब्यात घेण्याचं कारण पोलिसांनी अजून स्पष्ट केलेलं नाहीये. मात्र हे दोघे जण तयारी करण्यासाठी पुढे आजच्या आंदोलनाची तयारी करण्यासाठी घरी गेले होते आणि तेव्हा पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतल्याचं कळतंय. तर जरांगे मुंबईकडे येत आहेत आणि त्यासाठी भांबेरी गावामध्ये आज त्यांचा मुक्काम आहे. 10 वाजता ते निघणार आहेत. त्यांचे सहकारी त्यांच्याबरोबर येणार आहेत आणि मुंबईकडे येण्याची तयारी करत असताना पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलंय. तर आज संपूर्ण जालना जिल्ह्यामधून काय नेमक्या घडामोडी घडतायत हे बघणं अत्यंत गरजेचं ठरणार आहे. शैलेंद्र पवार यांना तीर्थपुरी गावातून तर अंबड शहरातून बाळासाहेब इंगळे यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय.